विजय सुरवाडे, आम आदमी पार्टी जिल्हा उपाध्यक्ष. आज वार्ड क्रमांक 7 व 8 येथील काही कार्यकर्ते आज आम आदमी पार्टी वरणगाव शहर अध्यक्ष आपले सलमान भाऊ लियाकत खान यांच्या अध्यक्षतेखाली प्रवेश करणार आहेत. तरी मोहन भाऊ सोनवणे आणि आपले शाबीर भाऊ मनियार, त्याच्यानंतर आपले ताहेब सय्यद हे यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश सोहळा सुरू करणार आहोत.
वंदे मातरम. मी मोहन सोनवणे, आम आदमी पार्टी भुसावळ तालुका अध्यक्ष. आज वरणगाव शहरामध्ये आम आदमी पार्टी पक्षामध्ये वार्ड नंबर 7-8मधील जे काही युवा वर्ग आहे, त्यांचा आज पक्षप्रवेश मोठ्या संख्येने या ठिकाणी आज आम्ही करत आहोत. तो म्हणजे वरणगाव शहर अध्यक्ष सलमान भाऊ खान, तसेच जिल्ह्याचे जिल्हा उपाध्यक्ष विजयभाऊ सुरवाळे, त्यासोबत तालुका संपर्क प्रमुख ताहेब भाऊ सय्यद, त्याचप्रकारे बाकी जिल्हा व तालुक्याचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित असून त्यांच्या माध्यमातून आज ज्या प्रकारे राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांचे इलेक्शन येऊन ठेपलेले असून आज वरणगाव नगर परिषदेसंदर्भात बोलायचं झाल्यास या वरणगाव नगर परिषदेचे इलेक्शन लढण्यासंदर्भात आज मोठ्या प्रमाणावर आम्ही आम आदमी पार्टीच्या पक्षामध्ये कार्यकर्त्यांचा प्रवेश सोहळा पार पाडत आहोत.
मैं सलमान लियाकत खान, शहर अध्यक्ष, आम आदमी पार्टी. आज हमारे पक्ष के अंदर में काफ़ी बड़ी संख्या में जो है हमारे कार्यकर्ता आने के लिए इच्छुक हैं, जो आ भी रहे हैं और आज भी हमारे कुछ कार्यकर्ता पार्टी पार्टी में एंट्री कर रहे हैं. परिषद की इलेक्शन है, उसमें हम आम आदमी पार्टी को पुरजोर तरीके से हम यहाँ पे इलेक्शन लड़ेंगे और उसका रिजल्ट क्या आता है, ये जनता भी देखेंगे और जो भी हम करेंगे, जनता के हित के लिए करने वाले हैं, क्योंकि अब चाहते हैं कि अभी इलेक्शन की जो बागडोर है, वो युवा के हाथ में आए, क्योंकि देश का युवा जब कुछ करने की ठान लेता है तो उसे कंप्लीट करके बताता है. तो यही इसी वजह को, इसी मुद्दे को हम लेके आज कुछ कार्यकर्ते का हम पक्ष प्रवेश वरणगांव में करने वाले हैं.